नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आज राती मला माय म्हणे की हिरव्या कच्च्या चिचाची बी चटणी होती म्हणे, तर मग आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कच्च्या चिचाची चटणी दाखवणार आहे. तर आम्ही आलो आता चिचाच्या झाडाजवळ.
चिचा तोडायला. आणि ही जी चीच आहे ती इंग्लिश चीच आहे आणि गोड आहे
हा, तर आम्ही झाडाजवळ आलो, झाडाखाली नाही, कारण याच्या खाली जाताच नाही येत. पा खाली फांदी आहे,
आणि बसून चिचा तोडता येते. बघा हे बघा
पिकल्यावर लय गोड आहे चीज खायला.
हे बघा सोनू दाखव,
हा, पण प्रॉब्लेम असा आहे की ही किडकी बी लय होती आहे ना.
गोड असल्यामुळं
हम्म, तर बघू आता कशी लागते याची चटणी.
किती मोठ्या घ्या.
हा,
जर याची चटणी आम्हाला आवडली म्हणजे सोनूच पप्पाला, आईला आणि सोनूला, तर आम्ही नेहमी करायचो.
हम्म, चला मग चला.
चला.
आलो पा आम्ही वावरातून घरी.
आणि मी घेतला हा लसूण निवडायला,
हा, आणि इकडं सीताजवळ आहे स्वामिनी राहते तुझ्या जोळी.
हो, मस्त राहते. फक्त घेऊन फिरावं लागतं तिला.
हा,
त्याची पोर ती मला. I I I
तर मंडळी आता वाजले पहा सव्वा सात. स्वामिनी झोपलेली होती, आत्ता उठली झोपेतून.
आता उठली,
सोन्याचा अभ्यास चालू आहे. इकडं आत्या आल्या पहा ववाळाला, ताट वगैरे दिसतंय तुम्हाला. मायचा चालू आहे स्वयंपाक.
चपात्या टाकू राहिले.
हा, काय करू राहिली आज भाजी?
वरण
वरण आणि चिंचाची चटणी करणार आहे आपण.
याची हा ठेसा.
हा, काय झालं हिला?
काही नाही, ते स्वेटर घालू राहिले जरसं थांबे, घालू नको म्हणती.
तर आत्या ववाळू राहिल्या पहा मला. इकडं स्वामिनी खेळू राहिली. मला दोन आत्या होत्या, एक वारल्या पहा आणि आता एकच आहे. तर आत्या येत राहत्या अधूनमधून. आत्याचं कसं राहतं, जेवढा जीव भावात राहतो तितकाच जीव भाच्यांमध्ये पण राहतो. तर आत्याचा लय जीव आहे पहा आमच्यामध्ये. दुसऱ्या एक आत्या होत्या, त्यांचा पण खूप जीव होता, पण त्या थोड्या आजारपणामुळं लवकरच वारल्या. आणि स्वामिनी पहा आमची कशी गंमत पाहू राहिली. डोक्यावर टोपी नव्हती तर रुमाल टाकल्यावर मला असं वाटलं की जसं की पदरच घेतला मी, <laughs> त्याच्यामुळे मला हसू आलं मनातल्या मनात. ववाळणं झालं, त्याच्यानंतर फोटो वगैरे काढले आणि नंतर मग आत्यानी सोन्याला बी ओवाळलं. आता वाजले पहा साडेसात आणि मायच्या चपात्या झाल्या, वरण शिजलं.
वरण शिजलं शिजलं आता फोडणी द्यायची राहिली.
हा, ते कढईत काय ठेवलं होतं ते वरणाला?
गरम पाणी ठेवलं ना. हा
आणि आता करणारे माय
याचा ठेसा.
हिरव्या कच्च्या चिचाचा ठेचा. मिरच्या घेतल्या, लसूण घेतला,
जिरे.
हळद आणि मीठ आहे.
हा.
एवढंच सामान लागतं का मायाला?
हा, एवढंच लागतं याला.
हा, आणि चिचायचे ते असे दोरे काढून घेतले आणि त्याच्यातले चिचुके काढून घेतले. पहा, जर कवळ्या असन चिचा तर तुम्हाला काही चिचुके काढायची गरज नाही. आता एवढा चिचुका निघाला याच्यात. चिचुक्यामुळं काय होईल, तुरट लागन. तसं बी चिचुके ही खायचीच गोष्ट आहे.
खायचीच गोष्ट आहे, खाते त्याला लोक.
हा, पण तुरट लागू नये म्हणून आपण काढून घेतलं. तर तुला ही रेसिपी कोणा सांगितली?
मला वावरात बायानं सांगितली.
काय म्हणी?
म्हणे आम्ही ना तर चिचाचा खार करत असतो. मी म्हणलं, मग कसा करत असतो? मग त्याने सांगितलं मला असं असं करा म्हणून.
हा, तर लसूण नका टाकू म्हणल्या होत्या.
हा, लसूण नाही म्हणे, पण आपण लसूण टाकू.
नाही तर जात नसेल तर नको टाकू.
हा, मग त्या म्हणे नको टाकू म्हणे लसूण.
हा, घे काढून मग, जाऊ दे.
त्याने लय दि राहतो म्हणते, महिना दोन महिने खायला.
खार म्हणजे लोणचं आहे ना?
हा, लोणचं.
तो परफेक्ट रेसिपी विचारली ना पण पूर्ण नाही जायचं आपलं लोणचं खराब होऊन.
हा. हा.
तर मला बी आंबट चिंबट आवडतं. जेवताना आंबट चिंबट असलं तर माणूस दोन घास शिल्लक खातं. कारण आता काही कायऱ्या नाही पाहिलं, मी कायऱ्या वगैरे खायचो.
हा.
आणि आंब्याचं लोणचं आहे आमच्या घरी, पण त्याच्यामुळं काय होतं, डोकं दुखतं मा, आहे ना?
हा, हे खराब होत नाही. हे बाय दोन दोन किलोच्या मिरच्याच्या करते.
बर,
हे आता वावरत नाही आला, घरी खायला.
तर आता कसं कसं करणं याला
आता याला मिक्स करतून काढून घ्यायचं आबड धोबडच.
मिस्करमधून.
<laughs> मला येत नाही ना मग.
हा, तर मिस्करमधून आता हे सगळं काढून घ्यायचं.
सगळं एकट्टे काढून घ्यायचं. आता हे आलं काढलं कमी काढलं काढून घ्यायचं एकट्टे आणि भरून ठेवायचं डब्यामध्ये डबं.
याला काही त्याला तळाचं नाही, काही नाही, काही नाही.
नाही, काहीच नाही.
अच्छा, तर यूट्यूबवर पाहिलं बरं का मी रेसिप्या, तर आल्लक आल्लक आहे मा.
हा. हा, आलं काढलं.
कोणी कोथमीर बी टाकतं, लसूण टाकतं, कोणी मेथीचे दाणे टाकतं आणि हिंग. तर हिंग वापरत नाही आमच्या इथं.
काही नाही.
आमच्याकडे हिंग वाक वापरण्याची पद्धतच नाही.
हा.
तर घे मग याला मिक्सरमधून काढून. तर आपण आलो इकडं सीताच्या घरात, मिक्सरमध्ये याला काढणारी आहे ना.
हा.
सोनूची मम्मी म्हणत होती इतक्या मिरच्या कशाला घेतल्या मायला.
हा.
म्या म्हणलं कुठं पैसे लागू राहिले.
अहो तसं नाही, एवढी खाणार आहे का आपण?
अगं हे लोणचं आहे, खराब होत नाही म्हणते दोन तीन महिने.
दोन चार दिवस राहत ते. हा, दोन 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 किलोचं करते.
काय माहिती बाई आता.
आता राती वरणासोबत तोंडी लावायला होतं का काही? इकडं डुग्गूचं जेवण झालं पाहिलं की. काय खाल्ली बाई भाजी?
काय खाल्ली?
ती बोलत नाही आहे आमच्याशी बरं का, व्हिडिओत कमेंट करू नका, डुग्गू काऊन येत नाही, तर ती बोलत नाही.
हा त्या दिवशी बी तिला हा त्या दिवशी तिच्या इतक्या विनंत्या केल्या, बाळा गाणं म्हण गाणं म्हण, तिनं की गाणं म्हणलं नाही.
तिनं कट्टी घ्यायली. हम्म तिनं कट्टी घेईल बरं भाऊ. तर घ्या मग काढून आता हे. काय झालं, आमच्याकडं मिक्सरचं मोठं भांडं नाही, आम्ही पहिलं हे वेगळं वेगळं काढून घेतलं. मिरच्या एकदा काढल्या आणि बाकीचं सामान एकदा काढलं आहे ना गं.
हा
तर आता काय केलं, अर्ध मिरच्या घेतल्या आणि ते बाकी सामान अर्ध घेऊन आता याला बारीक काढतो. मग मा काय चालू आहे?
आता स्वयंपाक झाला, आता इकडे चक्कर द्यायला आली, आता जेवण करायचे.
हा तू लय दिवसाची व्हिडिओ दिसली नाही ना, तर बऱ्याच ताई विचारत होत्या की तुमची लहानी माय कुठं गेली.
हो का, बर. आता येतच होते मी पण, मग आता येत गडबड राहती तुमच्या मागं, गडबड राहती, तुम्ही कुठं जायला राहता, कधी घरी राहता.
आणि एक ताई म्हणे ती गेली म्हणे पळून कामाच्या दाकाला.
<laughs> पळून गिळून नाही जात म्हणतील, कामाचं गंज ये मला. <laughs> हा सवय आहे.
सवय आहे ना. झालं मग जेवण वगैरे?
हा आता जेवण करायचे.
बरं बरं कर मग.
हा करा, तुम्ही बी करा.
हा आता सव्वा आठ वाजले पा, तर चला आता जेवून घेऊ. सोनूची मम्मी वाढू राहिली, स्वामिनीचा आवाज येऊ राहिला, तर सीताजवळ आहे स्वामिनी. मला हे आज उपवास, मी मस्त तीन चपात्या चुरून घेतल्या आणि चटणी घेतली आम्ही थोडी थोडी.
फराळाचं काय केलं तर?
नॉयलन चिवडा खाल्ला मग दोनदा आज.
असं का?
हा आणि चहा तीन चार चहा झाले असन.
चहा ना काय होतं भाऊ?
मला दिवसभर नसलं बी काही तर मग धकून जातं बरं का, म्हणजे मला काही विशेष त्रास होत नाही भुकेचा, पण मग संध्याकाळी मला जर मी पोटभर जेवलो नाही तर मला झोपच येत नाही
तर रात्रभर झोप
कोणला तसंच होतं.
आहे ना.
हा.
एकदा भूकमोड झाली की डबल काही दुपारून भूक नाही लागत.
नाही.
तर हे फोडणीचं वरण आलं पहा आपलं, आणि इकडून आलं तुंप, कारण तुंपाशिवाय वरणाची काही मजा नाही. वाव,
गरम या
हा असू दे असू दे, गरम गरम तर मजा आहे मग. खास पा कशा वाफा निघू राहिल्या.
मला थोडं टाक बाई.
खाजाय मा माय म्हणती थोडंच टाक, चोपडं जर दोन घास शिल्लक जाते आहे ना ग. आणि तुला
चव लागती
तो ताट मागच राहतो चुरायचं.
हा आवर तू बी आता. मी असं तेल घेतलं, थोडी तिखट आहे चटणी, तर वरून तेल घेतलं आणि थोडी थोडी आंबट झाली, तर चूक अशी झाली आमची.
की आम्ही गोडचीच आणल्या होत्या,
हा आंबट चिचा पाहिजे आणि जितक्या मिरच्या आहेत तितक्या चिचा पाहिजे मग.
ते प्रमाण कळालं आपल्या याच्यामध्ये ना, जेवढ्या मिरच्या काढल्या ना त्यातल्या अर्ध्या मिरच्या जर असत्या ते एकदम बरोबर मापात होत होते आंबट.
तरी पण चटणी एक नंबर झाली होती. मी पोटभर जेवलो चटणी आणि वरणासोबत. तर चला मग आता या ठिकाणी व्हिडिओ थांबू. चला धन्यवाद, बाय.